नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट येत आहे.
येऊया पाच ऑगस्टपासून हवामान कसे राहील या संदर्भात आपण अपडेट पाहणार आहोत.
दक्षिण गुजरातपासून ते केरळ किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा असल्याने राज्यात पावसाचा जोर वाढला होता.
त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ती लिंक वापरून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता.
सध्या मध्य प्रदेश, राजस्थानच्या लगत हा कमी दाबाचा पट्टा सरकल्याने येत्या काही दिवसात कोकण घाटमाथ्यावर, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर ओसरल्याचे चिन्हे आहेत. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील पाच दिवस पावसाचा जोर कमी राहणार असले तरी पुणे, सातारा या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
तर पाच ऑगस्टला राज्यात रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे.
तर विदर्भातील काही जिल्हे आणि कोकणात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट?
चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा राहील.
पुणे आणि सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, कोल्हापूर जिल्ह्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिला आहे.
आणि इकडे विचार केला तर राहिलेले जिल्हे नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, सोलापूर या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच मोजक्या ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येऊ शकतात.
उर्वरित ठिकाणी म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी तुरळक भाग बदलत पावसाची शक्यता आहे.
पण आता हळूहळू खंडाला सुरुवात होत आहे. पण खंडामध्ये देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण तो मोजक्या ठिकाणी. ज्या ठिकाणी खंडामध्ये पाऊस पडणार आहे ते जिल्हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
पण खंडामध्ये देखील पाऊस राहील हे देखील आपण पाहूयात. तर मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल.
धन्यवाद.